UdayanRaje Bhosale यांनी सातारा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली आहे. उदयनराजेंनी काही वेळापूर्वी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, त्यावेळी ते काय म्हणाले आपण पाहूया.
या लोक बघा, लोकशाही आहे, प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येक झाला म्हणजे अधिकार आहे अम, एक अ, आपले विचार मांडण्याचा. ते वयाने अ, म्हणजे मोठे तर आहेतच, म्हणजे एक वडीलधारी व्यक्तिमत्व तर आहेत, ते आ- ते आहेतच. आणि त्यामुळं आव्हान बिव्हान म्हणण्यापेक्षा मी काय त्याबद्दल फारसं मी बोलणं काय,
तुमची काय तुमची काय इच्छा आहे?
माझी इच्छा तुमची, मी उलटं विचारतो, तुमचे तुमच्या सर्वांची काय इच्छा आहे?
व लोकसभा लढायची आहे का यावेळेस?
प्रत्येकाची इच्छा असते, तर त्यात मी काय अपवाद नाही आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.